Vinod Patil यांच्या संदर्भातली बातमी. मराठ्यांचा पाठिंबा भुमरेंना, बंडोबा विनोद पाटील झाले थंडोबा. विनोद पाटील यांनी बंड केलं होतं आणि मात्र आता हे बंड थंड. लोकसभा निवडणूक लढवायला निघालेले विनोद पाटील हे आता थंड झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. संदीपान भुमरे यांना पाठिंबा त्यांनी जाहीर केलाय. मराठ्यांचा पाठिंबा भुमरेंना असं वक्तव्यच विनोद पाटील यांनी केलं. या संदर्भात विनोद पाटील यांनी काय म्हटलंय पाहूया.
चर्चा आहे ती भेट होणार आहे का?
मला कालही रात्री मला निरोप आला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा की मी 25 तारखेला तुझ्या निवासस्थानी येतो. म्हणलं साहेब तुमचा अधिकार आहे, मी अनेक सामाजिक प्रश्न घेऊन आलो, तुम्ही ते सोडवले, तुम्ही हक्काने घरी या, मी तुमचा आदर आतिथ्य करेन. परंतु ते आले, एक मिनिट शांतीलाल दादा, ते आले आणि मी माघार घेतली असं मला करायचं नाही. मला पटलं, मला वाटलं, माझ्या सहकार्याने सांगितलं थांबायचं तर आम्ही थांबलेलो.